नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. आज आम्ही बोटीवरती जेवण बनवणार आहोत. जवळजवळ एक महिना झाला आम्ही मांदेली मासेमारी करत होतो आणि ती Night fishing होती, रात्रीची मासेमारी होती, त्याच्यामुळे आम्हाला बोटीमध्ये जेवण बनवायला भेटत नव्हते. पण आता आम्ही जवल्याला सुरुवात केली आहे, आता आम्ही जवला पकडायला सुरुवात केली आहे, तर आता आपल्याला बोटीवरती जेवण जेवायला भेटणार आहे. आज डोली लावायला खूप मेहनत करायला लागली आणि त्याच्यानंतर खूप सर्व थकून जातात, पण जेव्हा बोटीमध्ये जेवण भेटते तेव्हा सर्व थकवा निघून जातो, कारण बोटीमधले जेवणच असे भारी आहे. तर आज आम्ही बोटीवरती जेवण बनवणार आहोत आणि आज जेवणासाठी मिक्स मासली असेल, तर मासली निवडायला आम्ही सुरुवात केली आहे. मग आज माकली किती आहेत, भरपूर माकली आहेत, त्याच्यानंतर मांदेली आहेत, बोंबील, कोलंबी अशी सर्व मिक्स मासली आहेत. तर आम्ही सर्व मासलीमधून प्रत्येकाला जी आवडीची मासली आहे ती काढणार आहोत.
हा हे लावली आहे.
बघा पापलेट पण आले तर आपण पापलेट पण घेणार आहोत जेवणात. सर्वांना जे आवडते ते मासे मी काढणार आहोत. माकली पण खूप आहेत बघा. बघा आजच्या जेवणामध्ये माकली पण टाकणार आहोत. आता आमच्या डोली सुटल्या आहेत आणि बोट घरी चालली आहे. समोर तुम्ही जवला पण बघू शकताय. आजचा जवला, हा जवला पण आपल्याला भरायचा आहे. टोपली बघा, रिकामी टोपली आहे, त्याच्यामध्ये जवला भरून घ्यायचा आहे आणि जेवण सुद्धा बनवायचे आहे आणि त्याच्याहून जास्त म्हणजे मासली सुद्धा निवडायची आहे. तर कामं भरपूर आहेत आणि मी आता मासली साफ करायला सुरुवात करणार आहे. मित्रांनो बघा आजच्या जेवणासाठी काय काय मासे काढले आहेत. मुशी घेतले आहेत, त्याच्यानंतर पापलेट आहेत, बोंबील आहेत, कोलंबी आहे, लेप आहेत आणि माकली बघा क्वार्टर fish माकली घेतले. तर आज आपण सर्व मिक्स मासली जेवण बनवणार आहोत. मासली अजून निवडायची आहे, सर्वांच्या आवडीची मासली आहे, ते प्रत्येकाला जे आवडते त्याने ती काढून दिले. तर आज आपण त्याच मासलीचे जेवण बनवू. मित्रांनो मी आता मुशी साफ करतोय आणि मामा बोंबील साफ करते.
बघा मुशी कशी साफ केली जाते. मी भरपूर व्हिडिओमध्ये दाखवले आहे मुशी कशा प्रकारे साफ करतात. बघा कशी साफ केली जाते मुशी. बघा झाली ना मुशी साफ करून. अशीच आपण दुसरी मुशी सुद्धा साफ करणार आहोत. सर्व पिसारे कापायचे, त्याच्यानंतर पोट पण कापून घ्यायचे. बघा मित्रांनो, आपली मुशी कापून झाले. आता बोंबील कापूया. बोंबील मामाने साफ करून दिले आहेत, आपण फक्त कापण्याचे काम करत आहोत. आपले बोंबील पण आता साफ करून झाले, कापून झाले आहेत बोंबील. आणि मामा कोलंबी कापतोय. तर आपण आता लेप साफ करून घेऊ. लेपची सर्व खवले असतात ती काढायची लागतात. बघा असे आपल्याला खवले काढायचे लागतात.
अशी दोन्ही बाजूची खवले काढायची. लेफ्टीचे आपण 3-3 पीस करत आहोत. बघा आपली लेफ्टी पण आता कापून झाली आहे, कोलंबी पण साफ करून झाले. आणि आता आपण पापलेट कापणार आहोत. पापलेट बघा, आपल्याला पापलेट कापून घ्यायचे. पापलेट कापायची पद्धत बघा, अशी गलफडे पहिला काढून घ्यायचे पापलेटचे. गलफडे काढून घेतले की त्याचे गलफड्यांबरोबर आतडे पण बाहेर येतात. बघा
तू आदिवासी है ना? घर किधर है?
बघा असे दोन तुकडे कापायचे.
उधर गाँव, उधर गाँव। वो लोग से पूरा दोस्ती चलते हैं ऐसा। कल भी फोन किया, क्या रे तू दिख नहीं रहा किधर है? उधर था, इधर आ गया।
बघा आपले पापलेट पण आता कापून झाले. दोनच आपल्याला पापलेट भेटले होते आणि ते आपण जेवणासाठीच ठेवले. बघा सर्व आपले मासे कापून घेत आहोत. आज आपण मिक्स मासे घेतले आहेत आणि माकुल पण आहेत. माकुल त्याच्यानंतर माकली. मित्रांनो आता माकली मी पित्त काढतोय. बघा माकलीचे पित्त असे मध्ये असते आणि ते काले पीत बाहेर काढायचे असते आपल्याला. बघा पित्त काढून झाले की आपली माकली बहुतेक साफ करून होते, फक्त त्याची पोगोटी काढायची असते.
बघा, त्याची कातडी पण आपण काढून घेतोय. अशी कातडी काढून घ्यायची माकलीची.
हाँ है।
आणि माकली काढून झाली की ती पाठीवरती कडक भाग असतो ज्याच्यामुळे माकली पाण्यावरती तरंगते, तो पण आपल्याला काढून घ्यायचा. हा, आणि मग डोले पण काढून घ्यायचे आहेत, दोन डोले काढून घ्यायचे आहेत. आणि चावण्याचे दात असतात ते पण आपण काढू. अशा आपल्याला सर्व माकली साफ करायची.
हाँ वही
अभिषेक. मित्रांनो, आजच्या जेवणासाठी लागणारे साहित्य बघा, कांदा, लसूण, त्याच्यानंतर मिरची आणि कोथिंबीर आणि खाण्याचे तेल, त्याच्यानंतर आपला लाल कोली मसाला आहे आणि शेवटी चवीनुसार मीठ. तर आता आपल्याला काय करायचे आहे, तुपामध्ये लसूण ठेचून घ्यायचं आहे बारीक. जो लसूण आहे तो आपण बारीक ठेचून घेणार आहोत. आता त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे, बारीक कापून घेतला आहे कांदा. त्याच्यानंतर मिरची आणि कोथिंबीर. आता आपल्याला टाकायचं आहे लाल कोली मसाला. 6 चमचे मी घेणार आहे, 6 चमचे लाल कोली मसाला. त्याच्यानंतर 2 चमचे खाण्याचे तेल आणि चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घ्यायचं आपल्याला. आता हे आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे आहे.
आपला तर रस्सा पण तयार झाला.
आता गॅस चालू केला आहे आणि आपण सर्वात आधी माकुल आणि कोलंबी टाकणार आहोत, कारण ते शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. माकुल आणि कोलंबी शिजायला पण 3 उकाले इतका वेळ थांबतो. बघा माकुल 3 उकाले थांबू तरच आपला माकुल शिजून होतो. आणि नजारा बघा तुम्ही, आपली बोट आता घरला चालले आणि समुद्रातला व्ह्यू बोट घरी जाताना. आता 3 उकाले पूर्ण झाले आहेत आणि आपण बघत आहोत माकुल आणि कोलंबी कशी शिजली. 3 उकाल्याच्या नंतर माकुल आणि कोलंबी आरामात शिजून जातात. मग त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत मुशी, लेप, पापलेट आणि बोंबील, हे सर्व आपल्याला टाकून घ्यायचे. मग 1-2 उकाले आपण परत थांबू आणि त्याच्यानंतर बघू आपले मासे शिजले आहेत का नाही. जर मासे शिजले असतील तर आपण गॅस बंद करू आणि गरम गरम जेवण वाढवायला सुरुवात करू. टोपामध्ये मासे टाकल्याच्या नंतर तुम्ही बघू शकताय टोप किती भरलेलं दिसते, एकदम सुंदर दिसते, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. आणि आपले भात पण आता वाढवून झाले आहे. 2 प्लेटमध्ये आपण भात वाढवले आहे आणि जेवण पण तयार आहे.
आंबट के ऊपर मारो.
मित्रांनो, आपले जेवण आता तयार झाले आणि आपली बोट एकदम जवळ आली, किनाऱ्यावरती आली. मासली निवडता निवडता खूप वेळ झाला, त्यासाठी आता मी किनाऱ्यावरती जेवणार आहोत. एकदम गरम गरम रस्सा आहे. इसमें पकड, थाली में पकड.
परवाना सिनो पावती ती घेऊ लागते जेवण.
याची खबर.
लांबा पकड. मित्रांनो, जेवण आपले तयार आहे. जेवण वाढवून झाले, आता जेवायला सुरुवात करणार आहोत. याच्यावरती 4 लोक आणि याच्यावरती 3 लोक अशा आम्ही जेवणार आहोत. मित्रांनो, आता मी जेवायला सुरुवात करणार आहोत आणि आजचे जेवण किनाऱ्यावरती होणार आहे, कारण आमची बोट आता किनाऱ्यावरती पोहोचले. जवला वाटप करताना मासली निवडता निवडता बोट किनाऱ्यावरती आली.
नाही त्या भाई इकडेच.
आता जेवायला आम्ही सुरुवात करत आहोत. आपली नवीन मंडळी आहे, नाव सांग.
सुरेश मयंक भाई.
मयंक भाई, सुनील भाई आणि मी आता जेवायला सुरुवात करतो.
सुनील भाई तुझे पण ना सांग.
माझं नाव सांग,
नको.
कसं लागते जेवण सुनील भाई?
मस्त लागते.
छान आहे. सुनील भाईला पसंत आले आपले जेवण. मयूर भाई आहे.
मस्त.
माकली, कोलंबी आणि सर्व वेगवेगळ्या प्रकारची मासली आहे. सर्व मिक्स मासलीचे आज आपण जेवण बनवले होते आणि जेवण कसे झाले तर मी पण चाखून बघतोय.
कोण बसते?
घे तुला.
लागेल. हा बोलतो लाटणी पण उद्या.
भात आणि रस्सा एकदम कडक झालाय.
मस्त आहे.
मित्रांनो, बोटीवर जेवण बनवण्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. तर भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.